नमस्कार, मी Sachin Chogle. samana या दिवाळी अंकात आलेले एक उत्कृष्ट लेख, लेखाचं नाव Action Reaction आणि लेखक आपल्या सगळ्यांचा आवडता pruthvik pratap. हास्यजत्रामध्ये जी मजा हे सगळे करतात त्यातले काही किस्से या लेखामध्ये यांनी दिलेले आहेत. पृथ्वीक म्हणतो, त्यांच्या सरांनी सांगितलेलं आहे की विनोद असा असतो ना, एक लहान मुलासारखा असतो, सगळ्या ठिकाणी दिसतो. जर त्याला आपण गोंजारून मांडीवर घेतलं तर विनोद एक वेगळ्या लेवलला घेऊन जातो, असे सर पृथ्वीकला सांगतात. काही किस्से यांनी या लेखामध्ये वर्णन केले. त्यातला एक अत्यंत जवळचा आणि खूप मस्त आणि मजेशीर किस्सा त्यांनी dattu more बद्दल वर्णन केले. हास्य जत्राची टूर ही अमेरिकेत जाणार असते आणि ते प्लेननी प्रवास करत असतात. अमेरिकेत जाताना 24 तास लागतात, मध्ये 10 तासाचा ले ऑफ असतो. ॲम्स्टरडॅमला ले ऑफ होता आणि dattu more ले ऑफ मध्ये dattu more आला आणि दत्तू मोरेंनी विचारलं की तुमच्याकडे पाणी आहे का? सगळेजण घाबरले की पाणी पाहिजे आणि पटापट तो पाणी प्यायला लागला. जेव्हा दत्तूला विचारलं, बाबा काय झालं रे, काय एवढं तुला तहान लागली? तो म्हणाला, 10 तास मी पाणी पिलेलंच नाहीये. सगळे गोंधळतात की काय exactly what is the problem. तो म्हणाला की मला एअर होस्टेसवर इंग्लिशमध्ये पाणी मागायला भीती वाटत होती, पण इंग्लिश न आल्यामुळे जो प्रॉब्लेम झालेला आहे तो एक दिवशी इथे रिफ्लेक्ट होतो. सगळेजण एवढे हसले एवढे हसले की विचारू नका. त्यामुळे सगळ्यांनी काळजी घेतली की पुढचा जो प्रवास आहे ना आपला अमेरिकेचा, तो म्हणजे काळजी घ्यायची की dattu more कोणत्या इंग्लिश बोलणाऱ्या लोकांशी कॉन्टॅक्टमध्ये येणार नाही. त्यामुळे ठरलं की पुढच्या प्रवासामध्ये दत्तू मोरेच्या बाजूला गौरव मोरे बसेल आणि गौरव मोरेच्या बाजूला प्रतीक बसेल. अशाप्रमाणे पुढचा प्रवास सुरू झाला. प्रवासामध्ये एक एम्प्लॉय एअर फ्रान्स आला आणि त्यांनी विचारलं की what would you like to have. आणि त्या फ्रेंच टचने बोलत असल्यामुळे dattu more गडबडला, तोही गडबडला आणि त्याच्या बाजूचा गौरव मोरे देखील गडबडला. पण पृथ्वीकला कळलं, त्यांनी इमिजिएट सांगितलं, we would like to have something in veg. आणि तेवढा <laughs> चान्स गौरवने आणि दत्तूने घेतला, सेम ॲज अबाव असं म्हणाला. असे मजेशीर किस्से घडत असतात. विनोद असा आहे की तुम्ही जर बघितलं ना, आपल्या आयुष्यात त्याप्रमाणे ठेवली तर विनोद हा सगळ्या ठिकाणी होत असतो आणि एक सुंदर स्ट्रेस बस्टर आपल्याला मिळू शकतो.